Sarang आणि Savali गैरसमज होणार दूर. सारंगला वाटते Savaliची काळजी. Savalyachi Janu Savali मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे सारंग आणि Savali Savaliच्या माहेरी आलेले आहेत आणि तिथे दोघांमधला दुरावा कमी होताना दिसतोय, कारण Savali सारंगला सगळं हवं नको ते बघते, त्याची काळजी करते आणि त्याच्या घरातलेही त्याचा तेवढाच मान ठेवत आहेत. आणि या सगळ्यात सारंग सुद्धा Savaliला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. दोघांचं सत्य घरच्यांना कळू नये यासाठी दोघं एकत्र असल्याचं नाटक करत आहेत, पण या सगळ्यातच दोघांमधला दुरावा कमी होताना दिसतोय. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सारंग आणि Savali शेकोटी करत बसलेले असतात. Savali शेकोटी करते आणि उठून बाजूला जात असते, पण अचानकच Savaliचा पदर आहे तो शेकोटीजवळ जातो आणि ते सारंगला दिसतं. Savaliसोबत काहीतरी अपघात होईल म्हणून सारंगला तिची काळजी वाटते. तो पटकन उठतो आणि Savaliला बाजूला खेचून घेतो आणि दोघंही एकमेकांच्या समोर येऊन उभे राहतात आणि एकमेकांच्या डोळ्यात हरवताना दिसलेले आहेत. एकीकडे कुठे ना कुठे दोघांमधली जवळीक वाढते, त्यांच्यामधले मतभेद दूर होत आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या दोघांमधला दुरावा कसा मिटणार आणि दोघांचं हे नातं काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.